माये कोणाच्या सेऱ्या होतो बाई, वाफे खाऊन राहिले तर यायले अशी सरम नाही लागे का तर कजाने केंदावर डावच्या आला ना, केंदावर डावच्या नाही तर कजाने बाई. बाई कायले सरम नाही लागे ना, त्या बायका तिकडे हे करून राहिल्या, पर असा नाही का कोणाच्या वाप्यात सेऱ्या आल्या तर भगवून टाकून का काही म्हणून. आम्ही असे नाही करू बाई, आम्ही सबच्या वापायले आपल्या वाप्यासारखे समजतून कधी कधी कोणाच्या वाप्यातून पानं बी तोडून टाकतून. नाही गा बायाले सरम नाही लागे, सेऱ्या आणतात आणि त्या तिकडे बसतात, मस्त खर्रा खातात ना, गोष्टी खपालतात. हो हो हट, वडगत नाही तेथून सेऱ्या बी. एक तर एवढा फुगून गेलाय माणूस का धावून नाही होय. हो खरं सेरी तर गेले तर तिकडे, ते येऊन राहिली धावत. अहो तुला सरम नाही लागे का? कोणाची सरम ना लाज काढतस? ऐ त्या तुझ्याच सेऱ्या होत ना, तुझ्याच सेऱ्या होत ना? हो होत माझ्या सेऱ्या, जरासी बसलो होतो तर येऊन गेल्या इकडे, येऊन गेल्या इकडे, येऊन गेल्या इकडे करतेस. पाहिलं माझे वापे कसे खाल्लं तर. अहो तर आलो ना मी धावत धावत आलो ना तुझा आवाज ऐकून. मोठी शहाणी बनतेस तर आवाज ऐकून आलो म्हणतेस. ऐ आवाज ऐकून आलो म्हणतेस, पहिलेच आपल्या सेराईले बरोबर तिकडे ठेवा का नाही का कोणीची नुकसानी करावं इकडे वाप्यात धाडावा. अहो तर थोडेसे खाल्लं ना, नाही झाली नुकसानी, काय एवढी बोंबलतेस तर माहित नाही तुझ्या ढोटऱ्याले मोठ्या जोर आहे. माये किती म्हणावं हे बायको, ढोटऱ्याले जोर आहे म्हणते. पाय अजून रे सरम नाही लागून राहिली थोडीशी का हे बाई. अं, वापे लावला आहे, जागा कोदरलन, मग पाणी टाकलन, मग अजून ढेपे फोडलन, वापे बनवलन, लसता लावलन आणि लसणाचे पानं आले ना माझ्या सेऱ्याईच्या वाप्यात आल्या तर अशी कशी म्हणून म्हणून तुले सरम नाही लागे का? फालतू नानच्या गोष्टीची मोठी गोष्ट करतेस हो शांताबाई. का शांताबाई शांताबाई करतेस? ऐ आता हे पानं खाल्लं सेरीनं तर काही ह्या लसणा वाढावाच्या आहेत का म्हणतो? एवढी नुकसानी झाली का नाही माझी? बडी नुकसानीवाली आहेस तर नुकसानी झाली नुकसानी झाली करते. आणि तुमचे ढोरं वासरं आमच्या कोठ्यात येतेत ना, तनीस तुनीस खाते तर आम्ही नाही म्हणू बरं. हा मोठा ढोटरा करून चिल्लवतेस तरी आम्ही नाहीच म्हणू म्हणतेस. केव्हा म्हणलो तुले सांग बरं? केव्हा म्हणलो केव्हा म्हणलो करते, माझ्या अंगाची आता आगत झाली आहे. हो आता तुझ्या सेऱ्या आल्या तर दवाई दुवाई मांडीन नाही तर चांगली गिच्चीच मुरकट मारकट करीन सेरीची. अहो मा कशी बोलतेस हो शांताबाई? अ सेरीले मारीन म्हणते, मारीन नाही तर कसा तर नुकसानी करते. चांगले हे साड्या लावल्या आहेत आसपास तरी बी कोठून दसतेत ना कोठून नाही तर माहित नाही, आणि पायच नाही ना तिकडे खर्रा खात बसतेस. आता सवकच आहे खर्रा खावा तर का करू, तुझ्या पैशाने तर नाही खाऊ ना खर्रा, आपल्या पैशाने खातो. आपल्या पैशाने खर्रा खातो म्हणते शहाणी बाई कुठची नाही तर.
पाय सांगून देतो मी शकुंतला तुले, आता तुझ्या सेऱ्या इकडे आल्या तर चांगली पाय मोडत वरी मारी न. माझ्या कायले पाय मोडशील बाई? अव तुझा नाही, तुझ्या सेऱ्याईचा. आपल्या सेऱ्या पायात जा ना जरासी आणि लाजसरम ठेव जरासी. लासरम ठेव, लासरम ठेव जरासी का. माझ्या सेऱ्या येते येऊन गेल्या बाई तर तीन पंधरा करून राहिली आहे. जरासे चाल्या का? एवढा वापा खाल्ला तरी जरासे चाले जरासे चाल्या म्हणते. जनाची नाही तर मनाची तर लाजधर जरासी. मोठी झगडेल बायको आहेस हो बाई, मोठी झगडेल बायको आहे. जाऊ दे मले, जा ना आणि लक्षात ठेव. आता अखीन दिसल्या ना तुझ्या सेरे इथं माझ्या वाप्यावर तर साजरी लंगड्या लुल्या करीन त्या सेरेईले. अव जा ना, मोठी लंगडी लुली करनेवाली आहेस तर जा तिकडे. पर का झाला शांता, मोठी गुस्स्यात आहेस ना? का करू हो गंगा, हे पाय ना शकुंतलाच्या सेऱ्या धसल्या होत्या ना, पाय हा माझा अर्ध्या वाप्याचे पुरे पाने खाऊन टाकला. ऐ किती मेहनत लागते तुला तर माहित आहे, तुझे इथं वाप्या आहेत ना. हो हो बाई, ह्या सेऱ्यावाल्याले जरासी लाज सरम नाही लागे, आपल्या सेऱ्या सोडून देतेच झाला. तेच तर व मनावले जावात अजून उलट्या अंगावर धाव धाव येते. ते बाई तिकडून आली धावत माझ्या अंगावर खेकसावाले, म्हणते तुझे ढोरं वासरं नाही येत का म्हणते, आम्ही तर असे नाही म्हणून म्हणते, माझे ढोरं वासरं जाते हगरीच्या घरी. जाऊ दे ना शांता, जाऊ दे, आता ढोरं वासरं आहेत तर जाते तर तिकडे तिकडे. अव तसा नाही, जाते तर जातेत, पण कोणाची नुकसानी करते तर हे चांगलं नव्हे ना. आणि कोणाची नुकसानी केला तर उलटी सिरजोरी केल्या पाहिजेत का? ऐ जाऊ दे बाई, जाऊ दे वो, आजकाल असाच आहे. सांगा अजून का सुरू आहे? अहो काही नाही, ते आपल्या नातवाले सांगितलं का जा बेटा म्हणलो जरासे माझ्यासाठी तंबाखू आणून दे म्हणलो, तर बकरा म्हणते निस्ती म्हणते तंबाखूच खातस म्हणते, मुलूर मुलूर म्हणते ना तोंड बक बक वास येते म्हणते. हो शांता, आता काही माझा तोंड वास येते का वो? का बाई आजकालच्या पोरा बाराईले मनावानं चुप राहा, आता तुझी आदतच आहे तर का करशील तर? तशीच तर व बकऱ्याले म्हणलो जा रे म्हणलो दहा रुपयाची तंबाखू आणून दे म्हणलो, तर मी नाही जा म्हणते, मला सरम लागते म्हणते, निस्ती तंबाखूच खातस म्हणते. तर आता बकऱ्याच्या पैशाची खातो का हो तंबाखू? असाच आहे वो बाई, आमच्याही घरी ना तुमच्याही घरी सबच्या घरी तसाच आहे. का करावा ना का नाही काही समजे नाही, कोणाले मनावले जावा तर असे उलट्या अंगावर धावतेत बाई. हो ना व, त्याच्या पैशाची बी नाही खा, माझे पेन्शनचे येतात तर तेच दहा वीस रुपये खर्च करावा. आता पहिल्यापासून आदत आहे तर का करू बाई, आता मला राहूनच नाही होय तंबाखू शिवाय. आता मरतवरी काही सुटे नाही. हो ना व, मले सुपारी खावाची आदत आहे. जेवण झाला का सुपारी, चाय झाला का सुपारी, काही खाल्लो का सुपारीच पाहिजे मले. आता मी बी का करू तर माहित नाही. आमच्या इथले म्हणतात मनमानी सुपारी खातस म्हणतात, सुपारी किती महाग झाली आहे म्हणतात. पर आता का करू तर बाई, आता अंबलच आहे तर. हो ना बाई, हा अंबल मोठा खराब होते वो.
चला तर परिवार, तुम्हाला असा कोणता अंबल आहे का आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघत चला बरं, थोडी मला मदत करा.